जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
सिरोंचा तालुक्यातून. gadchiroli जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या छत्तीसगड सीमेलगत पट्टागुडम गावात पोलिसांनी पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन घडविले आहे. आर्थिक अडचणीमुळे उपचार न घेऊ शकणाऱ्या गर्भवती महिलेला पोलिसांनी दिली तातडीची आर्थिक मदत, खाजगी रुग्णालयात दाखलही केले. पट्टागुडम आरोग्य अधिकारी माधुरी मधेशी यांनी कळवल्यानंतर सिरोंचा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मंगेश कोठावले यांनी तातडीने पुढाकार घेतला. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मिळून आर्थिक मदत केली आणि ती महिलेच्या घरपोच दिली. इरक्का अभया गोरकोंडा या महिलेला व ग्रामस्थांनी पोलिसांचे मनपूर्वकही आभार मानले आहे. यावेळी उपनिरीक्षक कोठावले, उपनिरीक्षक बस्तेवाड, आरोग्य अधिकारी माधुरी मदेशी, आरोग्य कार्यकर्ता प्रताप गेडाम, माजी सरपंच मल्या दुर्गम आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.